लागणारे साहित्य पाहूया. आता आपण सारण तयार करून घेणार आहे. खोबरं, पिठी साखर, रवा, तीळ, खसखस, वेलची पावडर, जायफळ पूड आणि तेल. आता मी ते रवा भाजून घेणार आहे. त्याकरता तेल टाकलेलं आहे. मी कमी तेलात भाजलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही क्वांटिटी खूप वाढवू शकता. मी आता खोबरं भाजून घेत आहे. मी खोबरं थोडं जास्त ब्राऊन होईस्तोवर भाजलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हलक्या रंगावरती पण भाजू शकता. आता ह्या ठिकाणी तीळ हे थोडे हलक्या रंगावरतीच भाजून घ्यायचे, सगळे फुलले की काढायचे. आता खसखस पण सेम तशीच भाजून घ्यायची. आता हे सगळं भाजून एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि आता वरून पिठी साखर घालायची. पिठी साखर हे तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार गोड करू शकता. मी थोडे जास्त वापरले, तुम्ही कमी घालू शकता. आता वरून वेलची पावडर आणि जायफळ पूड घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं. पिठी साखर, तेल आणि मीठ आणि पीठ हा मैदा आहे. मीठ आणि पिठी साखर चाळून घेतली आहे पिठी साखर ह्याच्यामध्ये मी. ही माझी एक टिप्स आहे, तुम्हीही करा. आणि वरून तेलाचं मोहन पिठी साखर टाकल्यानं करंजीला एकदम सोनेरा कलर येतो आणि एकदम क्रिस्पी होतात. आता असं पीठ सगळं चोळून घ्यायचं. परफेक्ट मोहन झालेलं आहे. आता थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घ्यायचं. एकदम घालायला जायचं नाही, थोडं थोडंच घ्यायचं असं.
आणि आता हा असा मळून तयार झालेला आहे. आता 15 मिनिटं याला असंच ठेवायचं. पुन्हा मळून घेऊया. 15 मिनिटं झालेली आहेत. आता मळून लगेचच उंडे करून लाटायला घ्यायचं. पाहू शकता किती सुंदर अशी पारी तयार झाली आहे. आता ह्या ठिकाणी तेल तापले का चेक केलं आहे. तेल तापलं आहे आता. दोन्ही साईडून अशी छान भाजून घ्यायची, क्रिस्पी एकदम. मीडियम गॅसवरती सगळ्या अशा भाजून घ्यायच्या दोन्ही साईडून. कलर थोडा चेंज होईस तोवर. बघा दोन्ही करंजीचा कलर कसा चेंज झाला आहे. आणि अशाच पद्धतीने सगळ्या करून घ्या. पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे ते, एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी. हॅपी दिवाळी.